मीटर बिल रेग्युलर वीज बिल भरून सुद्धा
रीडिंगनुसार आपल्याला बिल देण्यात येतं.
एवढं बिल म्हणजे गरीब माणसाला जर आता तुम्ही मला सांगा मॅडम,
पन्नास हजाराचं बिल आज उमरी येथील एका व्यक्तीला आलेला आहे आणि ते कसं काय आलं याची रिसर्च चौकशी करावी अशी आम्ही महावितरांना विनंती करतो. तर जे ग्राहक आहे त्यांचं आपण आता इंटरव्ह्यू घेणार आहोत. तर पहिले तुम्हाला त्यांचं बिल दाखवतो मी. आकडा पहा तुम्ही किती आहे, दिसते ना, पन्नास हजार सातशे सत्तर रुपये आहे. तर त्यांना हा बिल कसा काय आला, तुम्ही कोणती फॅक्टरी चालवता, कोणती काय कंपनी चालवता हे त्यांना विचारून घेणार आहोत. तर नमस्कार दादा, मला सांगा तुम्हाला हे बिल कधी आला?
हे बिल या महिन्यात न्याला.
तर ह्या बिल आला तुम्हाला बरोबर, तर पहिले किती किती बिल येत आहे?
पहिले मीटर आपला सक्रियवाळमध्ये फुटला होता, तर ते बारा महिने असं ठेवले त्यानं, त्याच्यानंतर काढून नेले. त्याच्यानंतर पहिलाच महिना बारा हजार रुपये आले.
कंप्लीट केली होती आणि मीटर त्याने दुसरा दिला.
कंप्लीट केली होती. मीटर दुसरा दिला त्यानं.
तर घरी कंपनी वगैरे पीठ गिरणी वगैरे काही सुरू आहे तरी तुम्हाला पन्नास हजाराचं बिल त्याने ठोकलं आहे.
काहीच नाही, काहीच नाही. हो.
तर हा गदारोळ जो सुरू आहे वीज बिलाचा, गरीब लोकांना जेव्हा पन्नास हजाराचा बिल ते ठोकतात तर गरीब माणूस हा बिल भरणार कुठं?
हो. हो.
तर याची रीतसर चौकशी करणार, नाही तर गरीब माणूस हे बिल तुमच्याकडे जतन ठेवा, तुम्ही बिला कंप्लीट केली आता ऑनलाईन, ते ऑनलाईन जे कंप्लीट केली त्यांचं पण आम्ही व्हॉइस रेकॉर्ड केलेला आहे.
हो. हो.
ते कस्टमर केअरला आम्ही जे बोललो ते आम्ही तुम्हाला व्हॉइस रेकॉर्डिंग ऐकवणार आहोत.
ते दो
तर हे बिल तुमच्याकडे ठेवा, एम एस सी बी वाले तुमच्याकडे चौकशीला येतील आणि त्यानंतर ते काय जबाब देतात हे आपण त्यानंतरच पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये.
दोन दिवसात आले पाहिजे ते.
येईल.
गरीब माणसाला आला तर ते पैसे कुठून भरायचे? आता त्याच्याकडे काही नाही आहे, भूमिहीन माणूस आहे तो.
तर क्षमा असावी सर होणाऱ्या असुविधेबद्दल. मी आपली माहिती चेक करण्याकरता तर पुन्हा आपला कॉल पंचेचाळीस सेकंड करता होल्डवर ठेवू शकते का?
तुम्ही तुम्ही ऐकता का मॅडम? तुम्ही म्हणता क्षमा मागून घेता, ठीक आहे, पण तो गरीब माणसाला आता त्याच्याकडे ते पन्नास हजार रुपये कुठून काढायचे? त्याला खायची सोय नाही आहे, संध्याकाळची त्याची भरती आहे, संध्याकाळी ते काय खाणार त्याचे त्याला माहित नाही आहे. तर ते पन्नास हजार रुपये भरणार कुठून हे सांगा ना मला.
क्षमा असावी सर, मी आपला कॉल पुन्हा पंचेचाळीस सेकंड करता होल्डवर ठेवू शकते का सर माहिती चेक करण्याकरता?
मी ठेवू शकतो, काही काही प्रॉब्लेम नाही, मी ठेवू शकतो, पण त्याचा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करा. काय ते सांगा, मी कुठे यायचं तिथे येऊ शकतो.
तुम्ही आपला कॉल ठेवू शकते का सर पंचेचाळीस सेकंड करता होल्डवर?
हो, ठेवू शकतो. किती महिन्यापासून तुमचं बिल भरणं सुरू झालेलं आहे?
सर आपण लाईनवर आहात का?
हा, लाईनवर आहे, बोला मॅडम.
सर होल्डवर राहण्याबद्दल धन्यवाद सर. क्षमा असावी पंचेचाळीस सेकंडपेक्षा जास्त होल्डवर राहण्याबद्दल क्षमा असावी सर पुन्हा असुविधेबद्दल.
हा,
सर आपल्याजवळ आता बिल आलं आहे सर, ॲज पर मीटर रिडिंगनुसारच आपल्याला बिल आलं आहे सर.
त्याच्यामुळं
आपल्याला मीटर रिडिंगनुसारच आपल्याला बिल आलं आहे सर.
मीटर रिडिंग मला सांगा मॅडम, मीटर रिडिंग काय त्याच्या घरी काय चालत आहे? एक फॅन चालत आहे आणि दोन लाईट, त्याच्या त्याच्या एवढा रिडिंग येतात का तो मीटर? मग डुप्लिकेट मीटर असेल त्याच्यावरती. आणि एका घरामध्ये दोन दोन मीटर, मला सांगा, एका घरामध्ये दोन दोन मीटराची काही गरजच नाही ना.
सर आपलं जे
एका एका व्यक्तीच्या नावानं दोन मीटर देऊ शकतात का?
बघा.
एका व्यक्तीच्या नावानं दोन मीटर दिलेले आहे आणि त्याला नाही का एकदम गरीब माणूस आहे, तो फाशी घ्यायला तयार आहे. कोणते कर्मचारी अधिकारी येतात ना मॅडम इकडे चौकशीसाठी? हॅलो,
जी सर.
कोणते कर्मचारी येऊ शकतात का इकडं?
तर आपल्याला काय असुविधा होते सर? आपल्याला मीटर टेस्टिंग वगैरे करायची आहे का सर?
त्याला नाही का सरळ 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 सांगायचंय, दाखवायचंय त्याला त्याच्या घरात काय चाललंय काय नाही चाललंय सगळं माहित पडलं पाहिजे, बरोबर आहे?
जी सर. सर आप
चौकशी करायचं काम आहेत ना मॅडम. याच्या घरात पीठ गिरणी आहे का, याच्या घरी कोणती कोणता बी वस्तू आहे का ते बघायचं.
सर आप
कोटेशन तर त्याच्यावाला नाहीच आहे मोठा, नॉर्मल मीटर आहे घरच्या घरासाठी. पण पन्नास हजार रुपये सात पन्नास हजार सातशे चौऱ्याहत्तर रुपये त्याला ज्यावेळेस बिल येऊ शकते, म्हणजे ते गरीब माणूस भरणार कुठे?
सर ते सांगते सर आपल्याला आपलं जे मीटर स्टेटस आहे सर जुलै दोन हजार चोवीस पर्यंत फॉल्ट होता सर.
जुलै दोन हजार चोवीस पर्यंत आले तरी बी आता ते रेग्युलर बिल भरतच होतं ना पहिलेपासून. तर मग आता तुम्ही मला सांगा, आम्ही पूर्ण बिल घेऊन तिथे येतो आणि चौकशी करतो पूर्ण की हे बिल एवढा कसा काय देऊ शकता, म्हणजे याच्यानंतर मीटर कसे घेणार लोक?
चालेल, आपण आपल्या साईडने योग्य तो निर्णय घेऊ शकतो सर. आपलं बोलणं झालं सर तर मी बोलू शकते का सर आपल्यासोबत?
हा, बोलू शकता ना मॅडम.
जी सर. सर आपलं जे मीटर स्टेटस आहे सर जुलै दोन हजार चोवीस पर्यंत फॉल्ट होता सर. ऑगस्टमध्ये सर आपलं मीटर चेंज करण्यात आलं सर.
हा.
आणि आपलं जे मीटर फॉल्टीचं जे बिल येतं सर आपल्या ऑगस्टमध्ये सर आपल्याला ॲज पर मीटरिंगचं आपलं बिल आला सर. आणि जे आपलं फॉल्टी मीटरचं जे बिल होतं सर आता ती ऍडजस्टमेंट करण्यात आला सर. आपल्याला आता जे बिल येत आहे ॲज पर मीटरिंगनुसारच आपल्याला बिल येत आहे सर.
मग आता मला सांगा ऍडजस्टमेंट कसं करायचं?
जे की सर आपलं जे बिल होतं सर ऑगस्टमध्ये सोळा हजार सत्तर रुपयाचं बिल होतं. आपण जे की आपण फक्त चार हजार बिल भरणं केलं सर. त्यानंतर आपण कुठल्याही प्रकारचं वीज भरणं नाही केलं सर. आपण सर जरी दोन महिने बिल नाही भरत आपल्याला व्याज लागू होतो सर.
तर मला सांगा सोळा हजार,
आणि आपण ती अमाऊंट वाढत गेली सर त्यानंतर.
हा तर मग सोळा हजार रुपयाचं सोळा हजार रुपये मधून त्यांना किती भरले होते?
चार हजार सर.
चार हजार, बरोबर आहे.
बारे में चार बरोबर
बारा मधून चार भरले तर त्याच्याकडे किती राहिले?
बारा.
आठच हजार ना. आठ हजार रुपये मधून नाही का एवढं बिल हे एवढं वाढू शकते का मॅडम?
सर नेक्स्ट मंथ मध्ये मग आपल्याला एकोणीस हजार बिल आलं सर. आपण बिल नाही भरलं ना सर, आपल्याला व्याज सुद्धा लागू होतो त्यावर सर.
मला सांगा तुम्ही, मला सांगा तुम्ही जर समजा असे बिल देत देत राहील तर ते बिल कशासाठी भरायचं? भरणार कशाला तो? ते भरणारच नाही ना एवढे पैसे दिले तर.
सर चालेल सर चालेल, आपण आपल्या साईडने योग्य तो निर्णय घेऊ शकता सर. हा फक्त रिमाइंडर कॉल करण्यात आला आहे.
हम्म.
आपल्याला असं वाटतं सर की आपल्याला हाय बिल इश्यू असेल तर मी आपली या म्हणण्याप्रमाणे तक्रार नोंद करून देते. चालेल सर आपल्याला?
हा, तक्रार नोंद करा आणि इथं कोणते कर्मचारी येत असेल तर त्याला चौकशी करायला सांगा, त्याच्या घरी कोणते कोणते वस्तू चालतात हे तरी बघायचं म्हणा तुम्ही.
तर मग आपल्याला या संदर्भात तक्रार आपल्याला मीटर टेस्टिंग करायची आहे का सर?
हो.
ठीक आहे सर, इथं आपल्या मनाप्रमाणे मीटर इन्फेक्शनमध्ये तक्रार नोंद करून देते सर.
हा तक्रार.
झिरो ते फोर डेजमध्ये आपल्याकडे टेक्निशियन येऊन व्हिजिट करणार सर आणि आपल्या मीटरमध्ये काय इश्यू आहे ते आपल्याला त्याप्रमाणे ॲज पर आपल्याला गाईड करणार सर.
हा चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे.
चालेल सर आपल्याला
त्याला तक्रार नोंद करा आणि तो पाठवा तिथं. त्याच्यानंतर बघू आपण पुढचं.
सर आपली तक्रार नोंद सर आपली तक्रार नोंद करण्याकरता मला आपल्या एरियाचं लँडमार्क समजू शकेल का?
लाईनमॅन आहे आमच्या एरियाचा अं, सुशील राठोड.
सर क्षमा असावी, लँडमार्क आपण ज्या परिसरामध्ये राहतो सर तिथलं मला प्रसिद्ध ठिकाण समजू शकेल का?
एक मिनिट, त्या याला जाधवाला बोला, तो सांगतो तुम्हाला.
हॅलो,
सर मला आपली तक्रार नोंद करण्याकरता मला आपल्या एरियाचे लँडमार्क, आपण ज्या परिसरामध्ये राहतो सर तिथलं मला प्रसिद्ध ठिकाण समजू शकेल का?
डिव्हिजन कोड आहे पंधरा चोपन्न मॅडम.
काय म्हटलं सर?
पंधरा चोपन्न डिव्हिजन कोड आहे, पोहरादेवी सब स्टेशन,
सर आपण तिथे राहता सर तिथे काही प्रसिद्ध ठिकाण, शाळा, मंदिर, काही शॉप असेल ते मला ते समजू शकेल का सर प्रसिद्ध ठिकाण?
नंगारा भवन.
नगारा भवन.
हो हो
ठीक आहे सर, मी इथे आपल्या मनाप्रमाणे तक्रार नोंद करून देते आहे. आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवर आपली रिक्वेस्ट I D म्हणजे आपली तक्रार नोंद क्रमांक येणार झिरो ते फोर डेजमध्ये सर आपल्याकडे टेक्निशियन येऊन व्हिजिट करणार सर. एक्झॅक्ट आपल्या मीटरमध्ये इश्यू काय आहे ते आपल्याला टेक्निशियनकडनं प्रॉपर गाईड करणार सर.
ठीक आहे.
चालेल सर. महावितरणला आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर. आपला दिवस शुभ असो.